वर्ल्ड पॉप्युलेशन रिव्ह्यू सर्वेक्षणामध्ये भारतात सर्वाधिक महिला असुरक्षित आहेत असं रोहिणी खडसे यांनी म्हटलेलं आहे. आणि महिलांचं अपहरण, महिला बेपत्ता होण्याचे प्रकार, घरगुती हिंसाचार आणि अत्याचार यासारख्या घटनांमुळे महिलांना एक खून माफ करा अशी मागणीच रोहिणी खडसे यांनी राष्ट्रपतींकडे पत्र लिहून केली आहे. आमची मागणी मान्य झाल्यास हीच महिला दिनाची आम्ही भेट समजू असंही रोहिणी खडसे यांनी म्हटलंय.
नमस्कार राष्ट्रपती महोदया, आज जागतिक महिला दिन. सर्वप्रथम आपणास जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला देश हा महात्मा बुद्ध आणि महात्मा गांधींच्या विचारांवरती चालणारा देश म्हणून ओळखला जातो, जे शांतीचे आणि अहिंसेचे प्रतीक म्हणून मानले जातात. आज आपली क्षमा मागून मी विनंती करते की आम्हा महिलांना आपण एक खून माफ करावा. आज देशामध्ये महिला मोठ्या प्रमाणामध्ये असुरक्षित आहेत. येणाऱ्या प्रत्येक दिवशी महिला अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. 2 दिवस आधीच भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये एका 12 वर्षीय मुलीवरती सामूहिक अत्याचार करण्यात आला. आज आपण विचार करा, 12 वर्षीय काय परिस्थिती असेल. आम्हा महिलांची आपणास विनंती आहे की आपण आम्हा महिलांना एक खून माफ करावा. हो, एक खून. आम्हाला खून करायचा आहे ह्या अत्याचारी मानसिकतेचा, ह्या बलात्कारी प्रवृत्तीचा आणि ह्या निष्क्रिय असलेल्या न्यायव्यवस्थेचा. राणी ताराराणी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जेव्हा देशावर आणि राज्यावर संकट उभं राहिलं तेव्हा तलवार उपसली होती. मग आमचा समाज सुधारण्यासाठी आम्ही मागे का राहावं? आम्हा महिलांची आपणाकडून अपेक्षा आहे की आपण हा एक खून आम्हाला माफ कराल. आणि हेच आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त आम्हा सगळ्या महिलांना आपल्याकडून भेट असेल. धन्यवाद.